बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या दिनांक 19 रविवार रोजी बदलापूर पूर्व दत्तवाडी मैदान या ठिकाणी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत महाआरोग्य शिबिर होणार असून यात विविध तपासण्यांसह बायपास अँजिओप्लास्टी सारख्या महागड्या शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात येणार आहेत. या महाआरोग्य शिबिरात मोफत नेत्र तपासणी, सामान्य चाचणी, मधुमेह, रक्तदाब, हाडांची तपासणी यांसह मोफत चष्म्यांचे वाटप देखील करण्यात येणार आहे. मुख्य म्हणजे या शिबिराअंतर्गत angiography, angioplasty, bypass surgery, valve replacement, fracture, joint dislocation, ACL repair, prostate surgery सारख्या हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या महागड्या शस्त्रक्रिया मोफत करून दिल्या जाणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे हे हे शिबिर राबवत असून या अंतर्गत अनेक गरजू तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या रुग्णांना याचा लाभ घेता आला आहे. आणि या अनुषंगाने येत्या 19 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या महाआरोग्य शिबिरात जास्तीत जास्त नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेऊन ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेचा सल्ला दिला जाईल अशा रुग्णांची सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल उल्हासनगर या ठिकाणी संपूर्णपणे मोफत शस्त्रक्रिया करून दिली जाणार असल्याचे शैलेश वडनेरे यांनी यावेळी सांगितले.
निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे विविध समाज उपयोगी कार्यक्रम करणं हा आमचा प्रयत्न असतो आणि तळागाळातील समाजाला एक योग्य प्रकारे ज्या ज्या सुविधा प्राप्त करून देण्याकरता आमच्या माध्यमातून आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. तर त्याच अनुषंगाने वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक कार्य करायला हवं. वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकदा आपण पाहतो मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम केले जातात, मग ते सांस्कृतिक कार्यक्रम असतात किंवा जेवणाचे कार्यक्रम केले जातात, परंतु कुठेतरी जनतेच्या आरोग्याचा विचार करून एक त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा जो प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुळगाव बदलापूर शहरामध्ये करत आहे आणि प्रत्येक वर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करत असतो. 19 ऑगस्ट रोजी दत्तवाडी मैदान त्या ठिकाणी दुर्गामाता मंदिरासमोर कुळगाव बदलापूर पूर्व या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये मोफत नेत्रचिकित्सा करण्यात येणार आहे. मोफत चिकित्सा केल्यानंतर ज्यांना चष्म्याचे नंबर असतील त्यांना मोफत स्वरूपामध्ये चष्मे या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे काही लोकांना मोतीबिंदू देखील झालेले असतात, तर ह्या तपासणीमध्ये जर मोतीबिंदू जर आढळून आले तर त्या मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील या ठिकाणी मोफत स्वरूपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आरोग्य शिबिराचं देखील आयोजन याच वेळी करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये विविध तपासण्या मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. त्या तपासण्यांमध्ये सामान्य चाचण्या असो, त्यात डायबिटीस असो, ब्लड प्रेशर असो, ECG असो, SpO2 असो आणि इतर ज्या ज्या तपासण्या आहेत त्या मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने ज्यांना शस्त्रक्रियांची आवश्यकता असेल त्या शस्त्रक्रिया देखील मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. या शस्त्रक्रियांमध्ये अँजिओग्राफी आहे, अँजिओप्लास्टी आहे, फ्रॅक्चर असेल, जॉईंट डिसलोकेशन असो, बायपास सर्जरी देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 2D echo, prostate surgery, ACL repair, त्यानंतर वॉल रिप्लेसमेंट यासारख्या ज्या महत्त्वपूर्ण आणि अतिशय महागड्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या देखील शस्त्रक्रिया या ठिकाणी मोफत स्वरूपात करण्यात येणार आहे. हे आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. ह्या सर्व शस्त्रक्रिया सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. तर आपल्या माध्यमातून मी बदलापूर शहरातील नागरिकांना या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, चष्मे वाटप शिबिराचा लाभ घ्यावा, त्याचप्रमाणे रक्तदात्यांनी रक्तदान करून या संपूर्ण सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आमचं आवाहन राहील.
हे शिबिर कुठल्या ठिकाणी आणि किती ते किती वाजेपर्यंत आहे ते पुन्हा एकदा सांगा.
हे सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेमध्ये ठिकाण जे आहे ते दत्तवाडी मैदान, दुर्गामाता मंदिराच्या समोर, कुळगाव, बदलापूर पूर्व या ठिकाणी घेण्यात येणार आहे.